नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज मी तुम्हाला चटकन होणारी आणि घरातल्या साहित्यातच पटपट होणारी रेसिपी म्हणजे मुरमुऱ्याचं इन्स्टंट पॅसरट दाखवणार आहे. हे मी आधी हिंदीतून पण दाखवलेलं आहे शॉर्टमध्ये. तर चला आपण जाऊया. पॅसरटसाठी थंड तव्यावरच तेल घालून पूर्ण तव्याला त्या पेपरने तेल लावून घ्यायचं. पॅसरटसाठी मी 4 कप मुरमुरे, 1 कप रवा, 1 कप दही, 1 कप पाणी आणि 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे सगळं मी 1 ते अर्धा तास आधी मिक्सरमधनं दळून छान फेटून घेतलं आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवू शकली नाही. हा कप माझा मापाचा आहे, तर तसाच तुम्ही एखादी वाटी पण करू शकता. आता आपलं हे पॅसरट तयार झाले. यामध्ये थोडासा हिंग टाकला आहे, साधं मीठ टाकलं आहे बॅटरमध्ये आणि आता आपण तव्याखाली गॅस लावून घेऊया. ओरिजिनल पॅसरटमध्ये फक्त कांदा आणि हिरवी मिरची टाकतात, म्हणून मी कांदा आणि हिरवी मिरचीच घेतली. हॉटेलमध्ये हल्ली गाजर बिजर सगळ्या भाज्या टाकतात. आता हे पॅसरट आपण तवा तापल्यावर त्यावर पसरवून घेऊ. त्यावर कांदे आणि हिरव्या मिरच्या छानपैकी पसरवून घेऊया. आता आपण चटणी करूया. यासाठी ओलं खोबरं, कढीपत्त्याची पानं, हिरव्या मिरच्या, त्यानंतर मीठ, त्यानंतर त्याच्यामध्ये मी ही शेव टाकणार आहे डाळव्याच्या ऐवजी, थोडंसं जिरं, कोथिंबीर, त्यानंतर त्याच्यामध्ये मी लिंबाचा रस पण टाकते. साखर घेतली, लिंबाचा रस टाकला आहे आणि आता हे दळून आणलं. आपलं पॅसरट कुरकुरीत तयार झालं आहे. प्लेटमध्ये बघा, मी हे पॅसरट उघडलं आहे. अतिशय कुरकुरीत पॅसरट आणि चटणी तयार केली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा आणि तुमचं हे कुरकुरीत पॅसरट एन्जॉय करा.